Phoolan Devi, Haseena Parkar, Jenabai Daruwala, Santokben Jadeja, Shashikala Patankar, Bela aunty, Seema Parihar ही साधी सुधी नावं नाहीत. एक काळ होता या नावांनी सारा देश थरथर कापत होता. भारतातील या लेडी डॉननी साऱ्या यंत्रणेची झोप उडवली होती. या साऱ्या लेडी डॉनची आठवण होण्याचे कारण म्हणजे ईशान्य दिल्लीच्या seelampur भागात 17 वर्षांचा कुणाल या तरुणाचा अमानुष खून झाला. या खुनामागे कधी पोलिसांना वाटले की हत्या धार्मिक वादातून झाली असेल, तर कधी वाटले की पूर्व वैमनस्यातून घडली असेल. कुणालची हत्या पूर्व वैमनस्यातूनच घडली आहे, पण त्याच्या हत्येचा कट रचलाय एका लेडी डॉनने. कोण आहे ही लेडी डॉन आणि तिने का कुणालची हत्या केली हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Kunal आपल्या आजीला रुग्णालयातून घेऊन घरी आला होता. त्यानंतर तो दूध आणण्यासाठी घराबाहेर पडला असता एका अरुंद गल्लीत 4 ते 5 जणांच्या टोळक्याने त्याला घेरून चाकूने भोसकले. यात कुणालचा मृत्यू झाला. केवळ 17 वर्षे वयाचा कुणाल, त्याची हत्या का झाली असेल या विचाराने पोलीस चक्रावले. त्यांनी अनेक शक्यता तपासल्या तेव्हा त्यांना पूर्व वैमनस्यातून ही हत्या झाल्याचा संशय आला. कुणालच्या हत्येमुळे दोन धार्मिक गटात तणाव निर्माण झाला. त्यामुळे कुणालच्या हत्येमागे काही धार्मिक कारणही असू शकते असं पोलिसांना संशय आला. पण पोलिसांनी अधिक माहिती घेतली असता कुणालच्या हत्येचा कट जिकरा नावाच्या एका महिलेने रचल्याची माहिती मिळाली. अर्थात ही हत्या जिकरानेच केली या निष्कर्षांपर्यंत पोलीस अद्याप पोहोचलेले नाहीत. पण या निमित्ताने जिकरा हे नाव चर्चेत आलं आहे. ही जिकरा कोण आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. सोशल मीडियावर हत्यारांसह व्हिडिओ टाकत असल्यामुळे जिकरा वादात आहे. तुरुंगात असलेल्या गँगस्टर हाशिम बाबाची पत्नी जोयासाठी बाउन्सर म्हणून जिकराने काम केले आहे. ती शोएब मस्तान गँगची सदस्य असल्याचेही समोर आले आहे. seelampur भागात या गँगची दहशत असल्याचे सांगितले जाते. 22 वर्षांच्या जिकराला 2 वर्षाचा मुलगा असून ती पतीपासून विभक्त झालेली आहे. तिच्या शेर की शेरणी या इंस्टाग्राम हँडलवर 15,000 फॉलोअर्स असून ती लेडी डॉन असल्याप्रमाणे व्हिडिओ पोस्ट करत असते. नुकतेच हातात पिस्तूल घेऊन एक व्हिडिओ तिने पोस्ट केल्यामुळे तिला कारावास भोगावा लागला होता. 10 दिवसांपूर्वीच तिला जामीन मिळाला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुणालच्या हत्येचा जिकरानेच कट रचला. शोएब मस्तान गँगमधील 2 अल्पवयीन आरोपींना जिकराने हत्या करण्यासाठी उकसवल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात या परिसरात एक चाकू हल्ल्याची घटना घडली होती. यात एक आरोपी जखमी झाला होता. या हल्ल्यामागे कुणालचा हात असल्याचा संशय आरोपींना होता. गुरुवारी कुणालची हत्या या जुन्या भांडणाच्या रागातून झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी जिकराला अटक केली आहे. तिच्या अटकेतून कुणालच्या हत्येचे सत्य उघड होईल.